बाबा की जय, साईनाथ बाबा की जय, ओम साई जय साई, ओम साई जय साई.
साई बाबा की. साईराम मंडळी, तर आजचा दिवस आपला आठवा. तर आता आपण धर्मशालामध्ये आहे. तर बघा मोठं बघा मित्र मित्र मंडळी आपली चालली सगळी बॅगा घेऊन. इकडे बघा तयाऱ्या चालू आहेत. हे आमचं रूम झोपायचं, मी खालतीच झोपलेलो. काय पावडर टिकली चालले. आता हिरो बनणार हिरो. इथे बाबासाहेब नाश्ता करायला घेतले. किती ध्यान लावून टिकले होते रे. त्या आरसा केवढा मोठा, केवढा मोठा आरसा. चला यांची तयारी तर होत असेल. इकडे आपल्याला वैभव असं भेटायला ते वैभव जयदा. हे झालं तयार आहे.
Okay okay okay.
काय वैभवदा काय चालले पॅकिंग? तर काय आता आम्ही चाललो बॅगा टाकायला. आवाज बॅगांचा जास्त येत असेल. तिकडं बरीचशी मंडळी आले. पहिला बॅगा टेम्पो टाकून जाऊ आपण. चला. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आरती चालू झाली आपली. चला तर आपली सकाळची आरती चालू झालेली आहे. अजून मित्रमंडळी जमलेली नाही.
शक्ती न अम्मायत किंचितही तिजला साराया, तुम्ही सती ते सारून धावा मुख जनताराया. भो साईनाथ महाराज भवती मिरसा करावी, अज्ञानी आम्ही किती तव वर्णावी थोरवी.
तर गाईज आपली पालखी निघलेली आहे आता. तर गाईज आपले मित्रमंडळी नाचते आता, नाही तर जरा फोटोशूट चालू आहेत.
तर काय इथे आपली शिर्डी गावची बॉर्डर चालू होते, म्हणजे गाव प्रॉपर गाव इथून चालू होतो. आणि ते गावात घुसताच्या पहिला आपण एंट्रीच्या इथे पूजन करणार आहे आणि आपली सगळी मित्रमंडळी जमलेली आहे.
बाबा की साईनाथ महाराज की ओम साई ओम साई.
पाल लागली आपण.
साई बाबा की. चला आपले मित्रमंडळी झालेले. आता बोला.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय, ओम साई जय साई, ओम साई जय साई, ओम साई जय साई, ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय ओम साई नमो नमः, श्री साई
नमो नमः, जय जय. तर काय तिथं मंदिर आपला सात नंबर गेट. आपण नंतर इकडून जायचं, पहिला आपण खंडोबा मंदिर जाणार आहे. खंडोबा मंदिर जाऊन दर्शन घेऊ. चला आपले मित्र ए
जरा कम कर भाई, रुक सामने.
तर काही साईबाबा पालखी उधानची आहे. आपला खंडोबा मंदिर पुढेच आहे. आज जाऊ पट- पटापट खंडोबा मंदिर जवळ. चला तर काय फायनली खंडोबा मंदिर जवळ झालो आपण. ओम साई श्री खंडोबा मंदिर शिर्डी. पालखी बी आली आपली. जय मल्हार, जय मल्हार. वेलकोट. चला तर याच खंडोबा मंदिर बघा आतमधून लास्ट इयर आले एवढं, नंतर या वर्षी खूप सजवलंय. चला पहिला जाऊन आतमध्ये दर्शन घेऊ.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
अरे दक्ष काही व्हिडिओ करा. सर गोल फेरा घेऊ आपण आता मंदिराचा. लाइटिंग बघा किती सजवली.
चला रे पटापट. बघू शकतो आपण आपली पालखी पण आलेली आहे. चला पालखी जवळ जाऊ. हे बघा आपली पालखी आलेली आणि सगळे मित्रमंडळी आता दर्शनाला लाईन लागलेले. चला पालखी जवळ जाऊ जरा. इकडे आराम करायला बसले आता. तर काय आपली पालखी आतमध्ये नेली आहे खंडोबा मंदिरात. इकडून काही बघायला नाही भेटत. तर काय आपण खंडोबा मंदिरात नानांची जरा मुलाखत घेऊ. तर काय नाही पहिला व्हिडिओ घेतला, फोटो पण घेतला. तर नाना आपला यावर्षी प्रवास कसा झाला
ओम साई सेवा मंडळ आयोजित बेतवडे ते शिर्डी पालखी सोहळा पंचवीस तारखेला आम्ही प्रस्थान केलं. आज दोन डिसेंबर रोजी आम्ही शिर्डी येथे पोहोचलो आहोत आणि या पदयात्रेमध्ये साईनामाचा गजर करीत आम्ही शिर्डी येथे पोहोचलो आहोत. आज आम्हाला आज आनंद वाटतो की आम्ही इथे आम्ही येथे एकदम साई दर्शनात विलीन झालो आहोत आणि पुढे या पालखी सोहळ्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
आणि आपली पोरं कशी चालली यावर्षी?
हो, एक पदयात्री एकदम शिस्तीमध्ये आणि कोणत्याही प्रकारे त्यांना इजा न होता त्या सुखरूप शिर्डी येथे पोहोचले.
चला नानांची मुलाखत घेतली. ओम साई जय साई. चला आता जाऊ खंडोबामध्ये आपल्या.
ओम साई, ओम साई, ओम साई.
जय साई. साईराम मंडळी आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे आम्ही हार घेऊन म्हणजे हे घेऊन मोबाईल ठेवणार बाहेर, दर्शन घेऊन येतो, नंतर तुम्हाला दाखवतो. चला. ए तर साईराम मंडळी आपण दर्शनाला चाललो आतमध्ये आणि आपल्याला आतमध्ये मोबाईल अलाउड आहे, त्याच्यामुळे काही मला आतमध्ये करायला भेटत नाही. चला आता जाऊन दर्शन करून येतो मी. चला बाय. तर गाईज माझा मोबाईल मी टेम्पोमध्ये ठेवला, टेम्पो आपल्याला तिकडे भेटला तर नंतर पार्किंगमध्ये मग जाऊन मी आता आलो डायरेक्ट जाऊ जाऊ साई प्रसाद श्री साई प्रसाद धावत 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 दमलोय. नानाचा फोन बी घेतला मी, ते नानाचा टेम्पो ठेवलेला. ते सगळी गडबड झाली, घाई बोलले एक नंबर घाई होती. आपली नानाचा आपण जेवायला आले. आपण पार्किंगमध्ये जाऊन पहिला आपण जे लाडू बिडू घेतले ते सर्व ठेवले. ठीक आहे नाना मोबाईल दादूचं. तर काहीच प्रसादालयामध्ये आले आपण साई साईबाबाचा भिक्षा. तुम्हाला काय नाना सांगेल पूर्ण, नानाला विचारतो मी.
नाही, नानांची फॅमिली आले ना. हे प्रसाद आला तरी काय सांगशील?
शिर्डी हे क्षेत्र साईबाबांची पावनभूमी आहे. इथं साईबाबा रोज भिक्षा मागायचे आणि भिक्षा मागून स्वतः अन्न पण शिजवायचे आणि ती भिक्षा मागितलेली आणि स्वतःचं अन्न शिजलेले हे सर्व जी लोक जमलेले असतील, बाहेरून येत असतील, त्यांना भक्तांना जेवणासाठी ते भिक्षा मागून तिथं स्वयंपाक बनवतात.
आणि गोरगरिबांना
त्याच्या अनुषंगाने हे इथं प्रसादालय सुरू केलेलं आहे की शिर्डीमध्ये जो येणारा कोणी भाविक आहे त्याला भुकेला जाता कामा नये, त्यासाठी हे मोफत व्यवस्था केलेली आहे शिर्डीची.
ओम साईराम. चला जाऊ जेवण. तर काहीच काउंटरवर जाऊन मी कुपन घेतला. कुपन व बघा प्राइस काहीच नसते, खाली कुपन घ्यायला लागते. ते कुपन आपण सबमिट करायचं आणि आतमध्ये भोजनालयामध्ये जायचं. आपली मंडळी बसलेली आहे, तुम्हाला दिसेल नंतर. चला जाऊ आणि आजचा भोजन काय बघू भोजनालयामधला. किंवा किती मंडळी बसते, खूप मोठाच मोठा भोजनालय. तर काहीच आपला जेवण वाढत आहे. हे बघा भात आणि शिरा आलाय सध्या. आणि हे बघा जेवण वाढची पद्धत बघा, चार टाके होतात, एक गाडी असते, त्या गाडीमधून जेवण सगळे फिरवतात. पाठीमागे चपात्यांची गाडी आहे, हे बघा चपात्यांची. ना असं भोजनालय बघ किती मोठा आहे आपला. चला ही बघा भाजी मस्त आलेली आहे, जेवण घेऊ चला. लवकर लवकर टाक, एका लाईन शीट भाजी लागतात. स्पीड बघा, स्पीड फास्ट फास्ट. इकडे बघा हे काही जेवण बघा, शिरा, वांगा, बटाटा, डबल चणा आणि भात. तर असं भात आणि डाल आहे आणि चपाती आहे. बघू आता जेवण कसं आहे आजचं. कल्प्या कल्प्या बसले, कल्प्या शुभम कैलासाना बसले माझ्या बाजूला. मस्त जेवून घेतो. आता जेवण करून चाललो आपण आपल्या टेम्पो जवळ. आपली गाडी इथे लावते, जायचं घरी आपल्याला. बारा वाजता टेम्पो सुटणार आहेत, जाऊन टेम्पो बसायचा. साडे अकरा वाजलेत ऑलरेडी. चला जाऊन पटापट बसू गाडीत, आपल्या मंडळाची गाडी. चला तर धर्मशाळेच्या बाजूलाच कॉफी असते, तीन रुपये कॉफी, दोन रुपये चाय, तीन रुपये दूध. चला मी कॉफी घेतो जरा. तर काय आपलं टेम्पो निघलेले आहेत काय टेम्पो सुका. चलो आपले फेवरेट लोकेशन वाले मस्त भेल घेतली. भेल ही बघा तीन घेतल्यात भेल मी आणि एक थम्सअप एक माझा घेतले. चला जाऊ टेम्पो मध्ये बसू आणि मस्त आरामात खात खात जाऊ. बघू नंतर कुठे स्टॉप घेतात का अजून कुठे. चला.
बघा मस्त समृद्धी महामार्ग बाजूलाच. आपण तिकडून नाही, आपण जे रस्ता येतो ते रस्ता रिटर्न जातो. चला जाऊया मला. काहीच बेल रेडी झालेली आहे, सगळे नानासाहेब बेल घेतले. मामा कशी लागते बेल?
आम्ही आता परतीचा प्रवास करतो आणि परतीच्या प्रवासामध्ये आम्ही भेलेच्या ठिकाणावर थांबून भेल घेतली आणि टेम्पोमध्ये भेल खात खात चाललो आहे.
बेल लागते कशी?
भेलची टेस्ट एकदम मस्त आहे, चांगली आहे. म्हणून आम्ही येताना जाताना या ठिकाणी थांबून भेल घेतोच घेतो.
नाना तुम्हाला कशी लागली बेल? हा तुला?
चांगली चांगली टेस्टी भेल मस्त एकदम.
चला मस्त.
पालखीवाल्याची आवडती भेल आहे. एकदम मस्त.
दरवर्षी आम्ही बेल खातोच खातो. मागच्या वर्षी मला येताना नव्हती भेटले, पण जाताना भेटली ना, येईल येताना पण भेटली. चला खाऊन घेऊ मस्त. कशी दिसते बघा, तुम्ही येऊन ट्राय करू शकता.
साईडवर
लोकेशन तुम्हाला माहिती आहे. तर काही फायनली घरी आलो आता. टेम्पो आपला आलेला आहे डायरेक्ट अंगणात आपले ना, पालखी पण आहे टेम्पोमध्ये तिथेच. ही बघा पालखी टेम्पोमध्ये आता काढू जरा वेळात. आमच्या अंगणात डायरेक्ट टेम्पो आले. उद्या भंडारा पण आहे, तर आता भंडाऱ्याची तयारी लागेल लागतील नानाचा. चला मी जातो जरा फ्रेश बिश होतो. पण तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सांगा. हा ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.